बीड जिल्हा वकील संघाची नुकतीच निवडणूक संपन्न झाली आहे आणि या निवडणुकीमध्ये जे पदाधिकारी निवडून आलेले आहेत त्यात एक उल्लेखनीय नाव आहे, ते म्हणजे ॲडव्होकेट नितीनजी वाघमारे. मला असं वाटतं की जेव्हा आपली निवड होते तेव्हा आपली जबाबदारी वाढते, आपली कर्तव्य वाढतात आणि ज्या लोकांनी आपल्यावर प्रेम केलेलं असतं, आपल्याला मत दिलेलं असतं, कारण ही लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये लढण्याचा अधिकार आहे आणि लोकांना जर आपण पसंत पडलो तर लोक आपल्याला निवडून देतात. आज या निवडीच्या अनुषंगाने सन्माननीय उपाध्यक्ष साहेब वाघमारे साहेब आपल्यासमोर आहेत. साहेब, तुमचं मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. अगदी सुरुवातीला विचारावं असं वाटतं की जी निवड झाली आहे, चर्चा आहे, विविध माध्यमातून कौतुक होत आहे आणि कौतुक त्याच व्यक्तीचं होतं जे व्यक्ती कौतुकास <laughs> पात्र आहे, तर काय सांगाल नेमकं या प्रसंगी आपल्या काय भावना आहेत नेमक्या?
नाही, या प्रसंगी भावना अशा आहेत की वकिली क्षेत्रामध्ये काम करत असताना माझी जवळपास दोन हजार दोन ते दोन हजार चोवीस अशी वीस ते बावीस वर्षांची प्रॅक्टिस, आणि मग अशा वेळेस वकील म्हणून काम करत असताना कुठंतरी असं वाटायचं की आपण आपल्या वकील बांधवांसाठी म्हणा किंवा समाजासाठी काही देणं लागतो, आणि मग ते देणं जर लागत असो तर अशा वेळेस मग आपण आहोत त्या ठिकाणी राहून खरोखरच ते देणं आपण फेडू शकतो का? तर वाटत होतं की नाही. मग कुठंतरी असं वाटलं की आपण या पदाधिकाऱ्याच्या भूमिकेत येऊन आणखी आपल्याला काही करता येऊ शकतं का, असा एक मनात बऱ्याच वर्षांपासून विचार होता आणि तो विचार खरं तर यावेळेस मूर्त स्वरूपामध्ये आला. त्याचं कारण असं की आमच्या वकील संघाच्या निवडणुकीमध्ये मला आमच्या ज्येष्ठ वकिलांनी मला सांगितले की तुम्ही निवडणूक लढवली पाहिजे. तर तो जो एक विचार होता, ते जे एक बी पेरलेलं होतं, तर ते बी या निमित्तानं कुठंतरी त्याला खतपाणी मिळालं आणि मग माझ्या वरिष्ठांच्या, माझ्या सर्व जे काही वरिष्ठ वकील बांधव आहेत त्यांच्या सांगण्यावरून मग मी निर्णय घेतला की चला आपण यावेळेस या बीड जिल्हा वकील संघाच्या निवडणुकीमध्ये उपाध्यक्षपदाची निवडणूक लढवूया. आणि ती निवडणूक लढवली आणि आज आपण जसं म्हणालात की बाबा कर्तृत्वाचा कुठंतरी जे उल्लेख केला जातो किंवा विचार केला जातो तो त्याच्या कार्यकर्तृत्वामुळं होतो. तर कदाचित ते कार्यकर्तृत्व माझं तेवढ्या पातळीचं असेल म्हणून मला बीड जिल्हा वकील संघानं उपाध्यक्ष म्हणून निवडून दिलं.
विचार आणि आचार हे आपल्या आचरणातनं, आपल्या वाणीतनं, आपल्या आपल्या देहबोलीतनं, आपल्या संस्कारातनं, आपल्या कॅरेक्टरमधनं लोक पाहिलेले असतात नाही का.
हं. हं.
मला असं वाटतं की तुमच्याकडे पाहिल्यानंतर असं वाटतं की एक चांगली व्यक्ती आपण आहात. मला असं वाटतं की आपण कुठल्या क्षेत्रामध्ये काम करतो त्याहीपेक्षा आपण काय करतो आणि कसं वागतो हे खूप महत्त्वाचं असतं नाही का.
हं. हं, हं. हं.
छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या यांच्या विचारांचा जो वारसा आहे त्यांची पुस्तकं आपण वाचली पाहिजेत नाही का, आणि त्या विचारांना आपण चाललं पाहिजे.
हं. हं. अण्णाभाऊ साठे. हं, हं. हं, हं. हं.
मला असं वाटतं की तुम्ही त्या विचारांना चालतायत खरं तर. साहेब, मला विचारावं असं वाटतं की वकिली क्षेत्रामध्ये येण्या अगोदरचं आयुष्य कसं होतं नेमकं?
वकिली क्षेत्रामध्ये खरं तर मी अपघातानं आलो.
अच्छा.
वास्तविक पाहता एकोणीसशे ब्याण्णवमध्ये ज्यावेळेस माझं पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण झालं, मी कॉमर्स शाखेचा विद्यार्थी. खरं तर साहित्याशी माझा म्हणजे संबंध नव्हता, परंतु तितकं असूनही मी साहित्याशी निगडीत होतो आणि महाविद्यालयीन जीवनामध्ये अनेक नाटकांमध्ये मी कामं केली. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या निमित्तानं दरवर्षी शहाऐंशी ते ब्याण्णव अशी आम्ही नाटकं बसवायचो. ती नाटकामध्ये काम, जरी मी कॉमर्सचा विद्यार्थी असलो तरी साहित्याशी माझी खूप जवळीकता होती. आणि मग ब्याण्णवमध्ये ज्यावेळेस मी ग्रॅज्युएशन झालं माझं, विभागीय पातळीवरचा युवक महोत्सव बीडला झाला होता. आणि सांगण्यासारखी वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट म्हणजे बलभीम महाविद्यालयाकडून मी माझ्या टीमचं नेतृत्व करत होतो आणि सरस्वती भुवन महाविद्यालय औरंगाबाद यांच्याकडून मकरंद अनासपुरे, आजचे आघाडीचे कलावंत, त्यावेळेस ते त्या टीमचं नेतृत्व करत होते. आणि त्या युवक महोत्सवामध्ये माझी जी काही नाटकातली कला वगैरे आहे, आकाशवाणीचे अधिकारी त्या ठिकाणी त्या पारितोषिक वितरण समारंभासाठी आले होते आणि मला अभिनयाचं द्वितीय क्रमांकाचं हिंदी नाटकामधलं बक्षीस मिळालं, पारितोषिक मिळालं. आणि त्यावेळेस मला आकाशवाणीचे अधिकारी होते, त्यांचं नाव मला आठवत नाही, तर त्यांनी मला विचारलं की अरे तुम्ही आकाशवाणीसाठी काम कराल का? तर माझी खूप वर्षांची इच्छा होती की मी आकाशवाणीला काम करावं आणि नुकतंच आकाशवाणीचं बीड केंद्र या ठिकाणी सुरू होऊन फक्त दोन वर्ष झालेली होती. तर त्यावेळेस त्यांनी मला विचारलं तर मी म्हणलं अगदी आनंदानं, कारण शेवटी ते एक माझं स्वप्न होतं. आणि अशा पद्धतीनं मग ब्याण्णव ते दोन हजार दोनपर्यंत मी आकाशवाणीला अनाऊन्सर म्हणून काम केलं. आणि एकोणीसशे नव्याण्णवला माझ्या आयुष्यामध्ये अशा काही घटना घडल्या की मला अपघातानं मी वकिलीच्या शिक्षणासाठी प्रवेश घेतला.
मागच्या काही वर्षापूर्वी एक आवाज लोकांच्या कानी पडायचा नेहमीच दररोज नाही का, बीड आकाशवाणी केंद्रावर.
हं.
हे आकाशवाणीचे बीड केंद्र आहे. <laughs> काय कशी अँकरिंग करायचं आम्हाला ते ऐकायचं खरं तर आज.
नाही म्हणजे आकाशवाणीवर काम करत असताना आपण जनरली जे बोलतो तशा प्रकारची भाषा तिथं नसते. तुमचा टोन, तुमचं म्हणजे संवाद फेकण्याची जी कला आहे, बोलण्याची एक वेगळ्या विशिष्ट तऱ्हेनं त्या ठिकाणी बोलावं लागतं. आता उदाहरणार्थ जर म्हणलं तर आकाशवाणी केंद्र ज्यावेळेस सुरू होतं ती एक दोन मिनिटांची संकेत धून असते आणि ती संकेत धून गेल्यानंतर वंदे मातरम म्हणून उद उद्घोषणा झाल्यानंतर, वंदे मातरम झाल्यानंतर प्रारंभिक उद्घोषणा असते, ती अशी असते: एफ एम बँडच्या एकशे दोन पूर्णांक नऊ दशांश मेगाहर्ट्झवर हे आकाशवाणीचं बीड केंद्र आहे. आज रविवार, भारतीय सौर दिनांक सहा ऑगस्ट सके शके एकोणीसशे चौतीस अर्थात चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस. आमच्या पहिल्या प्रसारण सभेमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. या प्रसारणाची सुरुवात करूयात मंगलध्वनीनं आणि मग मंगलध्वनी झाल्यानंतर मग ते प्रसारण सुरू होतं.
आत्तापर्यंत फक्त आम्ही आवाज ऐकला नाही का, आज प्रत्यक्षात तुम्हाला पाहतोय. मला असं वाटतं की आमचे प्रेक्षक सुद्धा धन्य झाले खरं तर. साहेब, तुम्ही आत्ताचा उल्लेख केला की अपघाताने इकडे आलात नाही का विधी क्षेत्रामध्ये.
हं, हं, हं.
इकडे येऊन आता किती वर्ष झाले, काय नेमका प्रवास आहे, कशा प्रकारचं कार्य आतापर्यंत राहिलेलं आहे?
दोन हजार दोनमध्ये मी वकिलीच्या क्षेत्रामध्ये प्रॅक्टिसला सुरुवात केली, परंतु सुरुवातीला तितका मी गांभीर्यानं त्या प्रॅक्टिसमध्ये समाविष्ट नव्हतो, कारण आकाशवाणीचं भूत माझ्या डोक्यावर होतं आणि त्या ठिकाणी अनाऊन्सरची जी माझी जी नोकरी होती, पार्ट टाईम नोकरी, त्यातमध्ये जास्त मी गुंतलेला होतो.
अच्छा.
मग दोन हजार सहाला मी विचार केला की आपण न्यायिक क्षेत्रामध्ये ज्युडिशियल ऑफिसर म्हणून जावं आणि मग त्या दृष्टीनं मग मी सुरू केलं माझं काम, माझा अभ्यास.
अच्छा.
दोन हजार सहामध्ये मी परीक्षेला बसलो, परंतु अगदी थोड्या मार्कावरून मी त्या परीक्षेला माझी संधी हुकली त्या पदावर काम करण्याची. आणि मग तो जो काही अभ्यास होता, मग मी नंतर ठरवलं की आपण गांभीर्यानं आता वकिली क्षेत्रामध्ये आपण प्रॅक्टिस करायची. आणि मग दोन हजार सहापासून मग मी गांभीर्यानं सुरुवात केली आणि त्यानंतरचा जो कालावधी आहे तो अतिशय उत्तम राहिला. मला या माध्यमातून खरं तर वकिली हा काही व्यवसाय नाही, हा व्यवसाय नाही तर it is a service, service to the public, public at large.
या
कारण हे क्षेत्र असं आहे की या क्षेत्राकडं खूप म्हणजे लोकांचं हे असतं की जिथं सगळे मार्ग खुंटतात त्यानंतर हा जो सामान्य माणूस आहे तो न्यायालयाकडे येतो, शेवटचा मार्ग म्हणून न्यायालयाकडे येतो. आणि अशा वेळेस त्या माणसाला तो न्याय मिळवून देणं यासाठी प्रयत्न करणं, खरं तर माहीत नसतं की काय होणार आहे, परंतु आपले प्रयत्न असावे लागतात की त्या माणसाला न्याय कसा मिळेल. तर त्यानंतरच्या काळामध्ये पूर्ण दोन हजार आत आतापर्यंत मी खरं तर मी तो प्रयत्न केला की बाबा म माझ्याकडे येणाऱ्या पक्षकाराला तो न्याय कसा मिळेल.
या
आणि मी मा माझ्या कामाचं सिंहावलोकन मी नाही करू शकत, मी नाही सांगू शकत, परंतु मी बऱ्याचशा अशा काही म्हणजे हे आहेत की त्यामध्ये मी त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. आणि सक्सेस फेल्युअर ह्या दोन गोष्टी असतात, परंतु मॅक्झिमम मी सक्सेसकडे पाहतो. त्यावेळेस मला असं वाटतं की खरंच मी जे केलं ते कुठंतरी एका प्रोफेशनच्या व्यतिरिक्त मी न्याय मिळवून देण्यामध्ये माझ्या परीनं प्रयत्न केले.
उत्तम कलाकार होतात आणि आहेत, कारण माणसातला कलाकार कधीच मरत नसतो नाही का.
हं. कधीच मरत नाही.
<laughs> तसं तुमचाही कलाकार आजही जिवंत आहे.
<laughs> हो.
कदाचित त्यावेळेला मी नशीब म्हणणार नाही, परंतु तुम्हाला संधी भेटली असती चांगली तर अगदी चांगलं नाव झालं असतं त्याही ठिकाणी.
हं.
परंतु असो, जी वाट सापडते त्या वाट्याने जायचं असतं, दुःखी व्हायचं नसतं नाही का.
बरोबर आहे. हां.
कारण ज जिथं आपल्याला स्ट्रगल करायला मिळतं, कारण हे मुळामध्ये हे जगच मुळामध्ये खरं तर एक स्टेज आहे, स्टेज ऑफ ड्रामा.
हं. नाही, स्टेजच आहे, बरोबर आहे. हं.
आपण कलाकार असतो खरं तर.
हं.
आज या ठिकाणी एक उत्तम वकील म्हणून अगदी चांगली भूमिका आज आपण निभावत आहात.
हं.
मला असं वाटतं की या भूमिकेला तुम्ही अगदी शंभर टक्के नाही तर दोनशे टक्के न्याय दिलेला आहे.
हं. हं.
आता उपाध्यक्षमधून निवडून आलेला आहात, तर आता काय वाटतं, म्हणजे पुढील आणखी प्रवास का काय असेल, कशा प्रकारे कार्य करायचे आणखी?
हं. नाही, खरं तर ज्यावेळेस सामान्य वकील संघाचा सदस्य म्हणून आपण राहतो त्यावेळेस जबाबदाऱ्या फक्त स्वतःच्या आणि पक्षकाराच्या हद्दीपर्यंत मर्यादित असतात. परंतु आता एक वकील संघाच्या कार्यकारिणीचा पदाधिकारी म्हणून, उपाध्यक्ष म्हणून निश्चितच काही जबाबदाऱ्या येतात आणि माझ्याही मनात अशा काही गोष्टी आहेत की त्या माध्यमातून या पदाचा उपयोग आमच्या वकील बांधवांसाठी जितका होईल तितका करणं, कारण अनेक समस्या आहेत वकिलांच्या, अनेक समस्या आहेत. दैनंदिन काम करताना वकिलांना खूप संघर्ष करावा लागतो. हा वर्ग खरं तर जनतेला न्याय मिळवून देण्यामध्ये खूप अग्रेसर आहे, परंतु अग्रेषित असताना या वर्गाला सुद्धा बऱ्याच काही अडचणींचा सामना करावा लागतो. जसं की नवीन ज्युनियर एखादा वकील आला तर त्याचं कुठंही काहीही बस्तान बसलेलं नसतं. अशा वेळेस त्या ठिकाणी निराशा येण्याची सुद्धा शक्यता असते. बरेचसे वकील आमचे असे आहेत की जे सुरुवातीला आले परंतु नैराश्यापोटी त्यांनी नंतर ते सोडून दिलं. तर अशा वकिलांसाठी आमच्या वकील संघाच्या नवीन कार्यकारिणीच्या माध्यमातून आम्हाला काही करता येईल का, हा सगळ्यात मोठा प्रश्न. आणि त्या दृष्टीनं मला तर वाटतं की आम्ही आमच्या पद्धतीनं कार्य करू. त्यानंतर वकिलांसाठी बऱ्याचशा सोयी सुविधा देखील महत्त्वाच्या आहेत. किंवा कोर्ट कॅम्पसमध्ये ज्यावेळेस आम्ही जातो तर कोर्ट कॅम्पसमध्ये आम्ही गेल्यानंतर आम्ही कोण आहोत हे आम्ही बाहेर सोडलेलं असतं आणि मध्ये गेल्यानंतर आम्ही एक वकील म्हणून असतो. आमचं कुठलेही जात धर्म पंथ नसतो. आमची वकिली ही आमची जात, वकिली हाच आमचा धर्म आणि वकिली हाच आमचा पंथ असतो. तर अशा वेळेस आमच्या बांधवांसाठी ज्या काही अडीअडचणी आहेत, मग ती पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, व्यवस्थितरित्या त्याला कुठं आराम करण्यासाठी, कारण वकिलीचं काम हे पूर्ण इंटेलेक्च्युअल वर्क आहे हे, आणि ते करत असताना कुठंतरी माणसाला स्ट्रेस आणि टेन्ससुद्धा येतो. तर अशा वेळी त्यांच्यासाठी काही असं करते, म्हणजे असे अन असंख्य प्रश्न आहेत की जे असं मला वाटतं की या माध्यमातून आम्ही प्रयत्न करायला हवा आणि तो प्रयत्न आम्ही पुरेपूर करण्याचा प्रयत्न करू.
मला असं वाटतं की एखादं पद जेव्हा आपल्याला मिळतं तर त्या पदाची पत सुद्धा राखली पाहिजे.
बरोबर आहे.
आणि पद म्हणजे फक्त खुर्चीत बसणे नव्हे, तर खुर्चीच्या बाहेर येऊन तो क्षण खर्ची करणे म्हणजे ते पद असतं.
हं. खर्ची कर.
अगदी वकील साहेबांनी सांगितलं की आम्हा वकिलांचे काही प्रश्न असतात, कारण जेव्हा आम्ही काळा कोट घालतो आणि त्या न्याय मंदिरात जातो आम्ही, तेव्हा आम्ही सगळे सारखे असतो.
अगदी आम्ही सगळे बांधव असतो. कोणी नवीन आलेलं असतं तर त्याला सुरुवातीला to be or not to be असतो, म्हणजे आपल्याला यश मिळेल की नाही मिळेल, अनेक गोष्टी असतात.
बरोबर. हं.
त्यांना आधार देणे हे पहिलं काम सं संघाचं आणि सगळ्यांना एक संघ ठेवणे, काय प्रॉब्लेम असेल तर ते सोडवणे आणि चांगलं काम करणे.
हं. हं.
मला असं वाटतं की सर्व वकील बांधवांनी योग्य व्यक्तीची निवड केली आहे आणि पुढील काळामध्ये खूप मोठं आपण काम करावं, चांगलं काम करावं सगळ्यांनी मिळून आपण यासाठी तुम्हाला आणि तुमच्या सर्व या ठिकाणी सन्माननीय सदस्य महोदय, अध्यक्ष, सचिव, सहसचिव नाही का, सगळ्यांनाच अगदी शुभेच्छा.
हं, हं. हं. हं.
निश्चितच ॲडव्होकेट नितीनजी वाघमारे साहेब यांच्या साथला संवाद प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा News One Maharashtra चॅनल. धन्यवाद.
धन्यवाद.